नेवासा तालुक्यातील पाचुंदा बाबीर बाबा यात्रा उत्सव निमित्ताने आमदार विठ्ठलराव यांनी घेतले दर्शन. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र पाचुंदा येथे बाबीर बुवा यात्रा उत्सव विविध धार्मिक उपक्रमाने मोठ्या उत्साहात पार पडत आहे. यात्रा उत्सव दरम्यान घटस्थापना करण्यात आली. गावामध्ये भव्य दिव्य मिरवणूक सोहळा पार पडला. तर आज यात्रा उत्सव निमित्ताने ह.भ.प. बाबासाहेब महाराज शिंदे यांच्या वाणीतून होळी पार पडले. या निमित्ताने नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार विठ्ठल भाऊ लंघे पाटील यांनी सदिच्छा भेट देत बाबीर बुवाचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी गजढोलाच्या वाद्यात आमदारांचे स्वागत करण्यात आले. तर देवस्थानच्या वतीने ह.भ.प. बाबासाहेब महाराज शिंदे यांच्या हस्ते आमदारांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आमदार विठ्ठलराव बोलताना म्हणाले की, मी आमदार नव्हतो त्यावेळेसही दरवर्षी येत होतो. मी लोकप्रतिनिधी असल्याने माझे कर्तव्य आहे. मला आज बाबीर बाबांचे दर्शन मिळाल्याने मी धन्य झालो व या सन्मानाने मी भारावून गेलो. सर्व भाविकांना मी यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. या प्रसंगी भाजप युवा नेते संभाजी लोंढे, भाजपचे तालुका उपाध्यक्ष आकाश चेडे, भाजपचे नेते मच्छिंद्र मुंगसे, गोकुळ वांढेकर, पाचुंदा माजी सरपंच पोपटराव वाघमोडे, विद्यमान सरपंच कारभारी टकले, उपसरपंच अविनाश वाघमोडे, माजी चेअरमन साहेबराव होंडे, युवा नेते सोपान शेंडगे, युवा नेते आदिनाथ ठोंबरे, मोहनराव चोपडे, नवनाथ माने आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा उत्सव सोहळ्याला भेट दिल्याबद्दल देवस्थानचे अध्यक्ष मायनाथ शिंदे यांनी आमदार विठ्ठलराव लंघे व आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. G9 Marathi 24 ताससाठी प्रतिनिधी युनुस पठाण. आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकनवर प्रेस करा, कमेंट करा व शेअर करा व नवनवीन नोटिफिकेशन्स मिळवा.
रुपयाचा रस्ता आहे, आपलं स्मशानभूमीचं काम आहे. ग्रामपंचायत 25 लाख रुपये 8 दिवसापूर्वीच आपल्या या भव्यदिव्य गावासाठी ग्रामपंचायत कार्यालय 25 लाखाचं मंजूर केलेलं आहे. आणि अनेक रस्ते म्हणजे पानंद रस्ते दोन आहेत, म्हणजे माझ्या ध्यानात नाही पण कार्यकर्त्यांच्या सगळं ध्यानात आहे. आणि जरी छोटंसं गाव असलं तर जवळजवळ सर्व मिळून कोटभर रुपयाच्या आसपास निधी या कार्यकर्त्यांनी माझ्या मागे लागून घेतलेला आहे. आणि म्हणून पुनश्च एक वार मला या गावामध्ये निमंत्रित केलं एका चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी या पवित्र देवस्थानला मला या ठिकाणी नतमस्तक होता आलं. पूर्वी देखील आदरणीय नामदार विखे साहेबांच्या माध्यमातून शाळा खोल्या या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक कामं, गाव जरी छोटं असलं तर कामं वाढायला एक नंबर गाव आहे.
आणि म्हणून राहिलेले देखील जे कामं असतील, विकास कामं, निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधींची जी जबाबदारी असते ती ग्रामीण भागातल्या आमच्या पार गोरगरीब शेवटच्या घटकापर्यंत विकास त्या ठिकाणी गेला पाहिजे. आणि म्हणून ते ध्येय घेऊन मी या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करतो. प्रचंड अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये देखील आपल्या तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आणि जास्तीत जास्त सरसकट पंचनामे नेवासा तालुक्यात हायेस्ट 120 कोटीच्या आसपास निधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झाला. काही पैसे राहिले असले तर ते देखील या 4-2 दिवसात ते येतील आपल्या गावात, तर आलेले देखील आहेत. आणि म्हणून मला या ठिकाणी निमंत्रित केलं, आमचा सत्कार केला. यात्रा कमिटी आणि सर्व आमचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. महाराज मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.